मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये आयुष्यमान कार्ड हे डाउनलोड कशा प्रकारे करायचं त्या स- संदर्भात हा व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. बघा, काल मी माहिती दिली होती, ज्यामध्ये का एक परिपत्रक आलेलं होतं, त्यामध्ये सांगितलेलं होतं की एकोणीस बारा दोन हजार पंचवीस पूर्वी आयुष्यमान कार्ड डाउनलोड करायचे, जे कर्मचारी मुंबई महानगरपालिकेतील क कार्यरत आहे आणि जे कंत्राटी कर्मचारी ते सुद्धा. तर कशा प्रकारे प्रोसिजर ते बघूया आपण. सर्वप्रथम प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअरवर आयुष्यमान कार्ड या नावाने सर्च करायचं आहे. आयुष्यमान कार्ड डाउनलोड, त्यानंतर आयुष्यमान कार्ड दिसेल, ते तुम्ही डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये लोकेशन ऑन करायचं आहे. त्यानंतर लोकेशन ऑन केल्यानंतर खाली बघा लॉग इन ॲज बेनिफिशरी असं दिसेल, तिथे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा असतो, जो काही कॅप्चा दिलेला असणार आहे मोबाईलमध्ये तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. काय करायचं आहे, जो काय तुमच्या बी एम सीच्या ऑफिसमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. एक ओ टी पी येईल, त्या ओ टी पी नंतर तो काय होणार, ॲटोमॅटिक कॅप्चा फिल होणार, सॉरी व्हेरीफाय होणार. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे, पुन्हा लॉग इन करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मग तुम्हाला नंतर खाली दिल्याप्रमाणे करायचं आहे. सर्च फॉर बेनिफिशरीमध्ये स्कीम असेल त्यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजना हे हे लिहायचं आहे. त्यानंतर बघा पुढे स्टेट महाराष्ट्र करायचं आहे. सब स्कीम, तर सब स्कीमच्या मध्ये P M J A Y किंवा महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना हे टाकायचं आहे. त्यानंतर सर्च बाय, तर तुम्ही search by family I D, तर रेशन कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुमचा डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. फॅमिली I D असेल तर तो टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमचा सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमचं बेनिफिशरी, तुमचं जे काय आयुष्यमान कार्ड आहे ते तुम्हाला दिसेल. त्यानंतर दिसल्यानंतर तुम्ही ते डाउनलोड करू शकता किंवा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. त्यानंतर लाभार्थीची जी माहिती आहे ती पडताळली तर कुटुंबातील सदस्याची माहिती, नाव, लिंग, वय, ई के वाय सी, आधार, O T P, तर जी काही माहिती तुम्ही बघितली ती सर्व व्यवस्थित असेल तर ही ई के वाय सी करायची. तर ई के वाय सी करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तर आधार कार्ड नंबर टाकला तर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर ई के वाय सीसुद्धा सबमिट होईल. त्यानंतर लाभार्थ्याचा फोटो टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे आणि तो टाकायचा आहे. सर्व माहिती सबमिट करणे आणि त्यानंतर मंजुरी मिळाल्यानंतर आयुष्यमान कार्ड तयार होणार. त्यानंतर आयुष्यमान कार्ड डाउनलोड करता येईल, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं. बघा, अशा प्रकारची माहिती होती. त्यानंतर बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचारी कुटुंब यांचा आयुष्यमान कार्ड प्रगती अहवाल हा नाही का जे काही संबंधित तुमचं डिपार्टमेंट हे तुमचं डिपार्टमेंट हे भरून त्यांच्या हेड ऑफिसला पाठवणार. पण परंतु त्या अगोदर सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांचं ई के वाय सी कार्ड किंवा abha card हे डाउनलोड करून घ्यायचं आहे किंवा आयुष्यमान कार्ड हे डाउनलोड करायचं आहे. अशा प्रकारची माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.